ग्रंथालय चालवणं म्हणजे चांगला संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उत्तम मार्ग आहे, असं प्रतिपादन विजय कोलते यांनी केलं.
जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूर आणि हिराचंद नेमचंद वाचनालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं ग्रंथालयांच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित एक दिवसीय कार्यशाळेत पुणे विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष विजय कोलते बोलत होते. यावेळी अशोक गाडेकर, ग्रंथालय संचालक मुंबई यांच्या हस्ते आणि डॉक्टर गजानन कोटेवार, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ वर्धा यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना डॉक्टर गजानन कोटेवार यांनी, आपण फार वाईट परिस्थितीतून जात आहोत, गुंतवणूक करणं सर्वांना शक्य नाही, सामान्य माणसासाठी विधायक काम करणारं ग्रंथालय आहे, संघर्ष सुरू आहे, ग्रंथालयाच्या समस्या सुटल्या पाहिजेत असं ते यावेळी म्हणाले. दरम्यान अशोक गाडेकर यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. सोलापूर जिल्ह्यात एकमेव अभ्यासिका अत्याधुनिक आहे. जिल्हा ग्रंथालय संघाची स्वतःची इमारत महाराष्ट्रात फक्त सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाची आहे. ग्रंथालयाच्या समस्या सोडवण्यासाठी मी ग्रंथालय संचालक या नात्यानं पुरेपूर प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष श्रीकांत इळेगावकर, सहाय्यक ग्रंथालय संचालिका पुणे श्रीमती शालिनी इंगोले यांनी देखील आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. दरम्यान ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेत प्रथम आलेल्या तीन विद्यार्थिनींचा रोख रक्कम पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दांडपट्टा खेळात विक्रम केल्याबद्दल कुमार छत्रवीर पवार याचा देखील सन्मान करण्यात आला. दांडपट्टा खेळात विश्वविक्रम केल्याबद्दल कुमार छत्रवीर पवार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सार्वजनिक ग्रंथालयासाठी असणारे अभिलेख, राजाराम मोहन राय ग्रंथालय प्रतिष्ठानच्या योजना आदींबाबत माहिती देण्यात आली. या प्रसंगी सुनील हुसे, प्रमोद पाटील, श्रीराम मेकले, वंदना काटकर, प्रदीप गाडे, विजयकुमार पवार, गुलाबराव पाटील, अन्सार शेख, साहेबराव शिंदे, सौ सारिका मोरे, सौ सारिका माडेकर, गीतांजली गंभीरे, दीपा नरखेडकर, राजश्री माशाळकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक ग्रंथमित्र कुंडलिक मोरे यांनी केलं तर सूत्रसंचालन बाळासाहेब चटे यांनी केलं. आभार अन्सार शेख यांनी मानले.
अतिशय उत्कृष्ट अशी ही कार्यशाळा झालेली आहे. या कार्यशाळेमध्ये ज्या काही शासनाच्या विविध योजना आहेत या योजनांची सर्वांगीण माहिती देण्यात आलेली आहे. याचा लाभ या जिल्ह्यातील ग्रंथालयांनी घेऊन आपल्या ग्रंथालयाचा जास्तीत जास्त विकास कसा होईल यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. यामध्ये राजा राममोहन राय ग्रंथालय प्रतिष्ठानच्या ज्या काही योजना होत्या त्याही योजना आपण सर्व ह्या कार्यशाळेमध्ये सांगितलेल्या आहेत. कार्यकर्त्यांचे काही प्रश्न होते त्या प्रश्नांनाही उत्तर आपण त्या ठिकाणी दिलेले आहे. भविष्यामध्ये आपल्याला सर्व ग्रंथालयांचं ई ग्रंथालयामध्ये रूपांतर करायचं आहे. त्या दृष्टीनं पहिलं पाऊल म्हणून आपण राज्यातील आता शासकीय ग्रंथालयांचं ई ग्रंथालय आज्ञावलीमध्ये परिपूर्ण काम झालेलं आहे. हे काम राज्यातील सार्वजनिक ग्रंथालयांसाठी व्हावं म्हणून आपण पहिला टप्पा आता अवर्गाचा सुरू करतो आहे. त्याचीही माहिती आपण काल या कार्यशाळेमध्ये दिलेली आहे.